श्री स्वामी समर्थ. मेष रास. मेष राशीवर मंगळाचा अस्ताचा प्रभाव सामान्य राहील. आरोग्य चांगले राहू शकेल. वाद मिटू शकतील. प्रदेश प्रवासाचे योग येणार आहे. याबरोबरच स्थावर प्रॉपर्टीचे निकाल मार्गी लागू शकते. कोणत्याही प्रकारची मोठी कर्ज घ्यायची असेल तर त्या दृष्टिकोनातूनही एक चांगली संधी जोडली जाते. दोन. वृषभ रास. वृषभ राशीला मंगळाचा नकारात्मक प्रभाव संपणार आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांसाठी चांगली बातमी मिळू शकेल. शिवाय प्रेमसंबंधातील दुरावा संपेल. वैवाहिक जीवनातही गोडावा राहील. कोणतीही मोठे निर्णय घ्यायचा असेल किंवा नवीन करारावर स्वाक्षरी करायची असेल तर त्या दृष्टिकोनातूनही येणारा काळ चांगला ठरू शकेल. तीन. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये मंगळाच्या प्रभावामुळे कौटुंबिक कलह आणि मानसिक अस्वस्थता यापासून दिलासा मिळू शकणार आहे. मित्र आणि नातेवाईकांकडून अप्रिय बातम्या मिळण्याची शक्यता आहे. या काळात आरोग्याकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. शिवाय तर मिळणार आहे. काळजीपूर्वक प्रवास करावा, महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा सांभाळाव्यात असा सल्ला ज्योतिषशास्त्रांकडून देण्यात येत आहे. चार. कर्करास. कर्क राशीत मंगळ संमिश्र परिणाम देऊ शकेल. लहान भावासोबत मतभेद कमी होतील. तरीही धर्म आणि अध्यात्म राहणार आहे. सहा. शनीश्वर याच्या बळावर कठीण प्रसंगावर नियंत्रण ठेवू शकाल. सकारात्मकता येऊ शकेल. काळजी करण्याचे कारण नाही असे ज्योतिषशास्त्र सांगत आहे. पाच. सिंहरास. मंगळाच्या प्रभावामुळे सिंह राशीच्या कुटुंबात सुरू असणाऱ्या कलह संपुष्टात येऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. ऊर्जेचा पुरेपूर वापर करून काम करणे आवश्यक आहे. मात्र या योजना सार्वजनिक न केल्यास त्या यशस्वी होऊ शकते. वादग्रस्त प्रकरण सोडणे आवश्यक आहे. सहा. कन्या रास. कन्या राशीला रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. यामुळे या लोकांना यश मिळू शकेल. केंद्र किंवा राज्य सरकारच्या विभागांमध्ये प्रलंबित असलेली कामं पूर्ण केली जाते. कोणत्याही सरकारी निवेदनासाठी अर्ज करणे चांगले मानले जात आहे. वैवाहिक जीवन सुधारित विवाह संबंधात चर्चा यशस्वी होईल. शिवाय भागीदारी किंवा संयुक्त व्यवसाय करणं टाळावं.
सात. तुळा रास. तुळा राशीच्या जीवनामध्ये मंगळाचा प्रतिकूल प्रभाव कमी होऊ शकेल. विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा प्रयत्न करत असतील तर हा काळ अनुकूल राहील. अनावश्यक भांडणे आणि वाद टाळावेत. अनावश्यक खर्चामुळे आर्थिक संकटाला सामोरे जावे लागेल. कोणतीही मोठी काम करायचे असल्यास किंवा नवीन करारावर स्वाक्षरी करायची असेल तर अटी आणि शर्ती गंभीरतेने तपासल्यानंतरच त्यावर स्वाक्षरी करावी. आठ. वृश्चिक रास. मंगळाच्या प्रभावामुळे जास्त नुकसान होणार नसल्याचे ही ज्योतिष्य सांगतात. मात्र फायद्याचा होणार असल्याचेही म्हटले जाते. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांसाठी आनंददायी काळ असणार आहे. वैवाहिक जीवनात गोडावा राहील. प्रेम संबंधित बाबींमध्ये वृश्चिक राशीच्या लोकांना उदासीनता मिळू शकते. यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी कामात जास्त लक्ष द्यावा. लोकांना या काळात संशोधनाने कल्पक कामात यश मिळू शकेल. नऊ. धनुरास. धनुराशीच्या लोकांना मंगळाचा प्रभाव संमिश्र दिसू शकेल. नोकरीच्या ठिकाणी कामात शिथिलता जाणवू शकेल. केंद्र किंवा राज्य सरकारच्या विभागांमधील कमी होण्याची शक्यता दर्शवली जाते. सर्जनशील कार्यात यश मिळेल. मालमत्तेशी संबंधित प्रकरणात निकाल लागेल. वाहन खरेदी करायचा विचार करत असाल तर या दृष्टीने सुद्धा ग्रहस्थिती अनुकूल आहे. दहा. मकर रास. मकर राशीच्या लोकांना मंगळ प्रभाव संमिश्र दिसू शकेल. नोकरी आणि व्यवसायातील कामात शिथिलता जाणवत असली तरी यश प्रगतीचे मार्ग खुले होतील. आध्यात्मिक शक्ती विकसित होईल. सहज आणि शौर्याच्या जोरावर कठीण प्रसंगावर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी होतील. मकर राशीच्या लोकांनी आपल्या योजना गोपनीय ठेवाव्या. पुढे जावं. अकरा. कुंभरास. मंगळाच्या प्रभावामुळे काही मानसिक त्रासातून दिलासा मिळेल. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. या काळामध्ये भावनेच्या भरात निर्णय घेतल्यास नुकसानसुद्धा होऊ शकतं. वादग्रस्त प्रकरणे चर्चेतून सोडवण्यास भर द्यावा. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पडतील. प्रतिकूल परिस्थितीत असली तरी मोठे सन्मान किंवा पुरस्कार जाहीर केले जाऊ शकतात. बारा. मीन रास. मंगळाच्या प्रभावामुळे मीन राशीच्या वैवाहिक जीवनातील कटुता संपेल. चर्चा यशस्वी होतील. सासरची संबंध चांगले राहतील. व्यवसायाचे वातावरण आनंदाने राहील. भागीदारीत किंवा संयुक्त व्यवसाय करणारा प्रदेश प्रवासाचा लाभसुद्धा या काळात मिळू शकतो.
शिवाय मीन राशीच्या लोकांचा वरिष्ठ लोकांशी सुसंवाद वाढेल. सरकारी सेवेसाठी अर्ज करता येईल. शिवाय मीन राशीच्या व्यक्ती सरकारी सेवेसाठी अर्ज सुद्धा करू शकतात. यात त्यांना सुवर्णसंधी मिळणार असल्याचं ज्योतिष सांगत आहे. श्री स्वामी समर्थ.